नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या SP Math Academy सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग मित्रो, आपली जी Hot Series आहे ते सिरीज आपण सुरुवात केलेली आहे आणि आजचे हॉट क्वेश्चन दोन असतील आणि ते बी महत्वाचे ट्रिग्नोमेट्रीचे. ओके, चला जास्त वेळ न घेता आपण सॉल्व्ह करूया. हा क्वेश्चन आपल्याला 3 मार्कला क्वेश्चन पडलेला आहे बेटा, पडला होता. ओके, 3 मार्कला. तर बघा इकडे, if sin A plus B equal to 1 आहे and tan A minus B equal to 1 by root 3 आहे, then the find the value of A and B. आपल्याला ए अँड बी ची व्हॅल्यू काढायची. काय काढायची राजा? ए आणि बी ची व्हॅल्यू काढायची. ए आणि बी ची व्हॅल्यू काढत असताना चल सोल्युशन, आपलं इक्वेशन काय दिले बेटा इथं? A plus B equal to 1, A equal to B, A plus B equal to 1, हे आपलं पहिलं इक्वेशन. हा, पण आता बट आपल्याकडं माहित आहे की साइन 90 म्हणजे कोण आहे बेटा? 1 आहे. काय? साइन 90 इक्वल टू कोण आहे? 1 आहे. मग आता हे साइन 90 इक्वल टू 1 आहे, तर आपली ही व्हॅल्यू काय असेल? A plus B equal to हे 90 म्हणजेच काय आहे बेटा इथं? 1 येईल. काय आपलं 90 येईल, सॉरी काय येईल? 90. याला इक्वेशन 1 न घेता हे गिवन करा. याला हे काय दिले बेटा? गिवन. हे झालं इक्वेशन आपलं 1. तसंच आपलं दुसरं इक्वेशन काय दिलं इथं? Tan A minus B, tan A minus B आणि इथं काय 1 बाय रूट 3 आहे. देअरफोर बट परंतु आपल्याला माहित आहे की tan 1 by root 3 हा कोणाची व्हॅल्यू आहे बेटा? 30ची व्हॅल्यू आहे. कोणाची व्हॅल्यू आहे? टॅन 30ची किंमत 1 बाय रूट 3 आहे. तसंच देअरफोर मग इथं काय राहणार आहे? अँगल 1 मायनस बी 1 बाय 3 म्हणजेच रूट किती? हे अँगल 30. हे इक्वेशन झालं आपलं दुसरं. आपल्याला काय सॉल्व्ह करायचे? A plus B equal to 90 आणि A minus B equal to 30. Okay, ह्या दोघांची ऍड करायचं. काय करायचं बेटा? Add equation 1 and equation 2, add equation 1 and 2. Okay बेटा, तर बी बी गेट कॅन्सल, इथं आलं 2a बरोबर 90 म्हणजेच किती झालं इथं? 90 आणि 30 किती झाले? 90 आणि 30 म्हणजे आलं 120. किती आलं? 120. तर ए बरोबर 120 भागिले 2, तर ए बरोबर आता बघा भागल्या किती आलं?
60. आपला हे अँगल किती आला बेटा? एचा आपला किती आला? 60 आला. किती आला बेटा? एचा 60 आला. आपल्याला व्हॅल्यू आणि बी काढायचं. ए ची व्हॅल्यू 60 आली. ही व्हॅल्यू काय करशील बेटा? Put value in equation 1. 1 मध्ये पुट कर. तुझं पहिलं इक्वेशन काय आहे? A plus B equal to 90 आहे. ओके, ए ची किती आहे किंमत? 60 आहे, बरोबर बी इक्वल टू 90. तर बी बरोबर 90 मायनस 60, तर बी बरोबर किती आला बेटा? 30. देअरफोर, ओके, समजलं? चला, ए ची व्हॅल्यू आली आपली 90 आणि बी ची 99 30 60. ए ची व्हॅल्यू आली आपली 60 आणि बी ची व्हॅल्यू आली आपली किती? 30. ओके, बी ची व्हॅल्यू आली आपली 30. आपल्याला हा क्वेश्चन 3 मार्कला पडला होता बोर्डाच्या पेपरला 2000, I think year माहित नाही. तर sine A B equal to 1, A minus equal to 1 3, then find the value of A B. A आणि बी च्या किमती काढा म्हणलं होतं. मग आपण साइन ए प्लस बी हे 1 इक्वल टू 1 हे गिवन मध्ये दिलं. मग आता हे 1 इक्वल टू साइन 90 ची किंमत कोण आहे? 1 आहे. म्हणून हे अँगल घेतल्या ए प्लस बी साइन 90 म्हणजे A plus B, A plus B equal to 9 आलं. मग tan A minus B equal to 1 by root 3, मग tan 30 equal to 1 by root 3, 1 minus B ची म्हणजे 30. या दोन इक्वेशनचे काय केले? ऍडिशन केले, अपोजिट साइन. ए ची किंमत 60 आली, 60 किंमत ए मध्ये, ए बी ची किंमत आली 30. ओके, साधा सिंपल प्रॉब्लेम होता. हा झाला आपला फर्स्ट क्वेश्चन. ओके, समजलं बेटा? तर आता घेऊत आपण नेक्स्ट क्वेश्चन. आता हा ट्रिगोचाच आहे आणि ट्रिगोचे महत्वाचे 3 मार्कला क्वेश्चन पडतो. कुठं? क्वेश्चन नंबर 5 मध्ये. आता हे काय सांगते बघ, x sine cube theta plus y cos cube theta equal to sine into cos theta and हे गिवन मध्ये दिले पुन्हा x sine theta minus y cos theta equal to 0 आहे म्हणाले. काय आहे? 0 आहे. तर then prove that x square plus y square equal to 1 आहे. आपल्याला शो that picture काय आणायचे? X square plus y square equal to काय म्हणाले? 1 आहे. हे आपल्याला आणायचे. ओके, तर सोल्युशन आपलं इक्वेशन काय आहे? X sine cube theta plus y cos cube theta, okay बेटा, equal to sine theta into cos theta. Okay, हे आपलं इक्वेशन काय करा? 1 पकडा. ओके, हा 1 इक्वेशन. मग आपल्याला दुसरं काय दिलंय बेटा? एक्स साइन थिटा बरोबर साइन थिटा मायनस Sine theta minus y cos theta equal to 0 हे आपल्याला दिले गिवन मध्ये. काय दिले बेटा? गिवन मध्ये, म्हणजे पक्षात दिले. ओके, तर आता मी याला काय करतो, एक्स बरोबर साइन थिटा हे जशाला तसं, ह्याला तिकडे पाठवू, म्हणजे तिकडे जाऊन काय झालं, प्लस झालं y cos theta. Y cos theta plus 0 म्हणजे वाय कॉस थिटा. ओके, मग इथं हे एक्स बरोबर हे कॉस थिटा याच्या डिवाइड मध्ये घेऊन येऊ, इक्वल टू हे वाय इकडे साइन त्याच्या डिवाइड मध्ये टाकू. साइन कुठे गेलं, याच्या डिवाइड मध्ये, इकडे मल्टिप्लिकेशन आहे ते साइन तिकडे गेलं, कॉस इकडे आलं. ओके, देअरफोर मी काय करतो, याला इक्वल टू के सपोज करू आपण. काय सपोज करू, के सपोज करू. ओके, मग के सपोज झाल्याच्या बाद लेट आपलं हे काय येणार आहे, के सपोज म्हणजे एक्स ची व्हॅल्यू हे कॉस थिटा तिकडे जाऊन के कॉस थिटा, काय झालं, के कॉस थिटा. मग नंतर वाय इक्वल टू हे तिकडे जाऊन काय होईल बेटा, हे तिकडे जाऊन काय होईल, के साइन थिटा. काय होईल हे, के sine theta, के sine theta. Okay, के साइन थिटा झालं. तर आता ही व्हॅल्यू आपल्याला ही व्हॅल्यू काय करायच्यात, पुट करायच्यात. Put value in equation 1. ह्या पहिल्या इक्वेशन मध्ये आपल्याला हे व्हॅल्यू पुटअप करायच्यात. पहिलं इक्वेशन काय आहे बेटा, पहिलं इक्वेशन आहे आपलं x sine cube theta plus y cos cube theta equal to sine theta into cos theta. Okay, हे झालं आपलं पहिलं इक्वेशन. एक्सच्या जागी काय टाकायचं आपल्याला, के cos theta into sine cube theta plus y म्हणजेच कोण आहे बेटा इथं, के sine theta into cos cube theta equal to sine theta into cos theta. Okay, हे झालं आपलं काम इथलं, हे झालं आपलं काम इकडलं. ओके बेटा, तर आता बघा, आता याच्यातून कॉमन काय निघेल, याच्यातून कॉमन निघेल आपलं के कॉस थिटा इंटू sine theta. काय निघालं कॉमन बेटा, के कॉस थिटा साइन थिटा. मग इकडे काय उरणार, आपण खाली काढू. ओके, आपण नेक्स्ट पेजेसवर घेऊ त्याला.
काय आपलं इथं? K cos theta into sine cube theta, नंतर कोण आहे? Plus k sine theta into cos cube theta equal to sine theta into cos theta. Okay, आता याच्यातून k cos theta into sine theta common निघालं. इथं काय उरते? साइन स्क्वेअर थिटा. ह्या तीन इथं क्यूब आहे, एक बाहेर आलं म्हणजे इथं साइन स्क्वेअर थिटा उरलं, प्लसला प्लस. इथं कोण आहे बेटा? हे बाहेर निघाल्याच्या बाद इथं उरल cos square theta equal to हे आला आपलं sine theta into cos theta. Okay, मग हे जशाला तसं k cos theta into sine theta into हे वन, हे इक्वल टू काय आहे? वन येईल. म्हणजेच sine theta into cos theta. काय झालं बेटा इथं? आता इकडे बघ, हे साइन यानं गुणल्या काय आलं इथं? K cos theta sine theta, हे जशाला तसं sine theta into cos theta. Okay, तर के बरोबर sine theta into cos theta by cos theta into sine theta. Okay, हे याच्या काय गेलं? डिवाइड मध्ये गेलं, म्हणजे सगळं कटलं, म्हणजे के इक्वल टू काय आलं? वन आलं. के इक्वल टू काय आलं बेटा? वन आलं. के इक्वल टू जर वन आला असेल तर आता बघ इकडे आपण एक्स इक्वल टू काय केले? Put up k cos theta. X equal to काय केल्या? एक्स इक्वल टू काय केल्या? के कॉस थिटा आहे. ओके, तर एक्स बरोबर वन काय आलं? के काय आलं आपलं? K equal to one आलं. वन गुणिले कॉस थिटा, वन गुणिले कॉस थिटा, एक्स बरोबर कॉस थिटा आलं. एक्स बरोबर काय आलं बेटा इथं? कॉस थिटा आलं. तसंच आपल्याला वाय बरोबर के साइन थिटा होतं, तर वाय ला वाय वन साइन थिटा, तर वाय बरोबर काय आलं बेटा? Sine theta. काय आलं हे? Y equal to sine theta. चला, देअरफोर आपल्याला काय प्रूफ कर म्हणले? X square y square equal to one आहे का? ओके, चला, एक्स म्हणजे कोण आले? एक्स म्हणजे कोण आहे? कॉस आहे, म्हणजेच cos square theta plus sine square theta equal to काय? वन. हे म्हणजे कोण आहे? वन इक्वल टू वन, म्हणजेच LHS equal to RHS. Okay, therefore prove that.
LHS equal to समजा, ओके, हे इक्वल टू 1 आले, म्हणजेच आपलं हे जे show that picture, prove that x square plus y square equal to 1, prove that. Okay okay बेटा, x square plus y square equal to 1. Okay, कळालं कसं कसं केलंय? काहीच नाही, साधा सिंपल क्वेश्चन होता. X sine cube theta plus y cos cube theta equal to sine theta into cos theta आणि x sine theta minus y cos theta equal to 0. तर प्रूव्ह that आपल्याला x square plus y square equal to 1 आहे म्हणले. ओके, हा पहिल्या इक्वेशनला 1 मानून घेतल्या, गिवन मध्ये तर x sine theta minus y cos theta equal to 0, ह्या मायनस वाय कॉस थिटा तिकडे टाकल्या, प्लस झालं, एक्स ची व्हॅल्यू याच्या डिवाइड मध्ये आणली, हे क्रॉस करून घेतलं, इक्वल टू के सोबत केलं. के म्हणजे एक्स बरोबर के तिकडे आहे, कॉस थिटा तिकडे जाऊन multiply, k cos theta, y equal to k sine theta. Okay, put value. मग नंतर एक्स, या पहिल्या इक्वेशन मध्ये ही व्हॅल्यू काय केल्या, जिथं एक्स आहे तिथं पुटअप केल्या. ओके, म्हणजे x cos theta into sine cube theta plus k sine theta into cos theta. हे झाल्याच्या नंतर मग आपण काय केल्या, याच्यातून कॉमन काय काढले आपण, cos theta sine theta common निघालं, हे कॉस हे साइन याच्यातून बाहेर आलं, हे के बाहेर आलं, के बाहेर आलं, इथं साइन क्यूब म्हणजे साइन स्क्वेअर थिटा उरलं, cos square theta, sine square theta plus cos square theta म्हणजे 1, 1 ने याला गुणलं तीच व्हॅल्यू आली, हे इक्वल टू जशाल तसं हे पूर्ण व्हॅल्यू याच्या डिवाइड मध्ये गेली, के इक्वल टू काय आणले आपण इथं 1 आणल्या. आणि मग काय नाव केलं ते आपण इथं नाव की x equal to k cos theta म्हणजेच केच्या जागी 1, एक्स ची व्हॅल्यू कॉस थिटा आली, वाय ची व्हॅल्यू साइन थिटा आली. ह्या शो that picture मध्ये ठेवल्या, x square plus y square equal to 1, cos square theta आणि sine square theta equal to 1, 1 equal to 1, म्हणजे प्रूव्ह that picture. समजलं? ओके बेटा, तर तुला ही सिरीज बघायची झाली तर व्हिडिओला लाईक कर, शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस कर, जेणेकरून नोटिफिकेशन तुझ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ओके बेटा.